जायखेड्यातील ग्रामपंचायत सदस्य महिलेचा प्रेमसंबंधातून खून झाल्याची घटना समोर येते. मयत महिलेचे गावातील अजय बोरसे या व्यक्तीशी प्रेमसंबंध होते. गावातील अजय बोरसे याची पत्नी तसंच मयताच्या आईवडिलांना हे संबंध मान्य नसल्याने या संदर्भात नेहमीच भांडण तंटे होत होते. या त्रासाला कंटाळून आरोपीने दोरीच्या सहाय्याने मयत महिलेचा गळा आवळून तिला ठार मारलं. हे प्रेत कातरवेल शिवारात वाकड्या पुलाखाली जांभूळ नाल्याजवळ फेकून दिलं. कातरवेल येथील आदिवासी युवक लाकूड फाटा गोळा करण्यासाठी जंगलात गेले असता सदरील प्रेत हे कुजलेल्या अवस्थेत आढळून आलं. याबाबतची माहिती कातरवेल पोलीस पाटील यांना मिळताच जायखेडा पोलिसांशी संपर्क साधून या मृतदेहाचा तपास लावण्यात आला. सदर महिलेचा खून हा प्रेमसंबंधातून झाला असल्याचं पोलीस तपासात समोर आले. ही महिला गेल्या 2 महिन्यापासून बेपत्ता होती. जायखेडा पोलिसांनी आरोपी अजय बोरसे याला अटक केली असून जायखेडा पोलिसांत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय वाघमारे करीत आहेत. Star 24 Fast News साठी उमेश मोरे, जायखेडा.